हाय, तुमचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? ते क्रॅसुलाचं Plant आहे. एक कुबेर Plant पण याला म्हणतात. हे Plant जर आपण घरात लावलं तर पैसे आपल्या घरात टिकतात, राहतात, येतात असं म्हणतात. मला माहीत नाही पण म्हणतात. तर खूप छान Plant आहे हे. मला नर्सरीमध्ये आवडले होते म्हणून मी आणले. मी हे कटिंगपासून ग्रो केले होते आणि एक दीड एक वर्ष झाले या Plants ला मी लावून. खूप छान वाटते आपल्या गार्डनमध्ये हे Plant. आणि याला पण सूर्यप्रकाशाची गरज आहे. याला पण थंडी जास्त चालत नाही. थंडीत पानं जरा खराब होतात. जास्त पाणी पण चालत नाही. पावसात पण हे Plant खराब होतं, पानं खराब होतात, पानं गळून पडतात.
आणि या पानांमध्येच पाण्याचं प्रमाण असल्यामुळं जास्त पाण्याची गरज नाही आहे. जेव्हा माती सुकल तेव्हाच याला 7-8 दिवसातून एकदा पाणी द्यायचं. हे इंडोर Plant नाही आहेत, याला उन्हाची गरज आहे. Welcome माझ्या लाईव्हमध्ये. गुड आफ्टरनून, कशा आहात सगळे? तर हे Plant आहे ना, या प्लांटची जी बॉर्डर आहेत ना, तुम्ही बघू शकता असं लालसरपणा आहे त्यांना आणि खूप सुंदर होतं हे झाड. तुम्ही जर कटिंगनी ग्रो केलं ना, तर एक मी साधारणतः 3 ते 4 कटिंग लावल्या होत्या एका वेळेस, तर माझ्या सगळ्याची सगळ्या कटिंग एकदम छान ग्रो केल्या आहेत. बघा तुम्ही, मी वेगळ्या वेगळ्या लावल्या होत्या सगळ्या आणि एकाच ठिकाणी लावल्यामुळं त्याला असा प्लांटला एक छान आकार आला आहे किंवा एक बुशीपणा आला आहे, सुंदर दिसत आहेत आणि एकदम हिरवगार आहेत. हार्डी Plant आहेत, याची खूप काळजी घ्यायची नाही, फक्त पाणी, सूर्यप्रकाश जर नियम पाळले ना एकदम छान राहतं. मी कटिंग लावल्या होत्या ना त्यावेळेस थोडंसं शेणखताचा वापर केला होता. त्याच्यानंतर थोडी वाळू होती, कारण याला जास्त काळी माती पाहिजे नसते, कारण काळी माती जास्त राहिली ना तर याची मुळं खराब होतात. त्याच्यामुळे थोडीशी रेती टाकली होती मी याच्यामध्ये ना, अशी थोडीशी रवाळ माती लागते. तुम्हाला माझे Plant आवडले का? कसे वाटते नक्की सांगा. तुम्ही लाईव्ह कुठून बघता ते पण सांगा. हाय, कशा आहात मॅडम?
ओके, मी पण छान आहे. तुम्ही पण छान. मी पण छान आहेत. Thank you माझ्या लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघता नक्की सांगा. माझा Plant तुम्हाला आवडला का ते पण सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा थोडाफार. ओके, नाशिकवरून. Good good. Nashik city best. तुम्हाला कसं वाटलं माझं Plant? या प्लांटची खासियत आहे की म्हणजे याला सूर्यप्रकाश लागतो, पण जास्त प्रखर सूर्यप्रकाश जरी मिळाला ना तरीही त्याचे हे पानं आहेत ना खराब होऊन जातात आणि असे मुराजल्यासारखे किंवा जळाल्यासारखे होतात. त्याच्यामुळे जास्त प्रखर सूर्यप्रकाश पण देऊ नका. सकाळी 3-4 तासाचं जे ऊन असतं तेवढंच द्या, कारण आता फेब्रुवारी महिना चालू झाला आहे आणि ऊन पण वाढू लागलं आहे. जेवण झालं का तुमचं?
आहे. कसं वाटतंय? चिनी गुलाबाचे फुलं आलेत बघा. म्हणजे चिनी गुलाब नाही, याला 9 o'clock म्हणतात. आणि खूप सुंदर दिसतात त्याचे फुलं. सकाळी 9 पासून उमललेले असतात तर संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत एकदम छान उमललेले असतात आणि खूप छान दिसतात. तर आता भरपूर कळ्या लागल्या आहेत. एक दोन एक दोन फुलं पण यायला लागले आहेत. अजून एक महिन्याने पूर्ण झाड भरलेलं राहील, पूर्ण झाडाला फुलं आलेले राहतील. मी साधारणतः याला डिसेंबर महिन्यात लावलं होतं. 1.5 महिन्यात छान ग्रोथ झाली आहे. सुंदर पण दिसतंय आता सध्या. नवीन पण खालून पण जे मुळांमधून पण नवीन नवीन पालवी, नवीन फांद्या वगैरे येत आहेत. तर ते एकदम छान हिरव्यागार आहेत. आणि ह्या ज्या वाढलेल्या आहेत ह्या थोड्याशा लालसर झाल्या आहेत, पण यालाही भरपूर कळ्या आलेल्या आहेत. मार्च एप्रिलमध्ये खूप फुलं येतात याला पण. तुम्हाला जर लावायचं असेल तर आता तुम्ही कटिंग नक्की लावा. यामध्ये भरपूर कलर वगैरे आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत. याला 9 o'clock म्हणतात. त्याच्यानंतर एक चिनी गुलाबाचा पण एक प्रकार आहे, त्याचे डबल पॅटर्नचे फुलं येतात. ते गुलाबाच्या फुलासारखंच फुल असतं, फक्त छोटंसं राहतं. त्यानंतर यामध्ये भरपूर कलर वगैरे आहेत, भरपूर वेगवेगळ्या कलरचे. आणि जे झाडाचा जे फुल आहेत ना, म्हणजे साधारणतः हे बघा या असं जे फुल मुरझून गेलंय, खराब झालंय, त्याचं हे तोडून टाकायचं.
हे जे असतं ना असं तोडून टाकायचं, म्हणजे ते जे फूल वाळवण्यामध्ये झाड आपली एनर्जी वाया घालवतं ना, त्याच्यापेक्षा आपण तोडून टाकायचं, म्हणजे झाड बुशी होण्यास मदत होते, त्याची एनर्जी तिथंच उपयोगी पडते. आणि तुमच्याकडं आहे का हे Plant? Hello madam. आणि फुलंही खूप सुंदर येतात, वेगवेगळ्या कलरचे असतात. यामध्ये भरपूर वेगवेगळे कलर आहेत. हा पण कलर खूप सुंदर आहे, असा अबोलीचा. माझ्याकडे एक याच्यामध्ये पिवळा पण कलर आहे, पण ते आता फुल उमललेलं नाही आहेत. पिवळा आणि अबोली शेड मिक्स आहेत, ते पण फुल खूप सुंदर आहे. कदाचित या झाडाला 9 ओ क्लॉक का म्हणत असतील की सकाळी 9च्या नंतर हे फुलं उमलतात. 9 नंतर एकदम सुंदर झाड दिसतं. आणि याला जास्त खताची गरज नाहीये, जास्त काळजी घ्यायची गरज नाहीये. पाणी आणि सूर्यप्रकाश वेळच्या वेळी द्या, एकदम छान होतं. तुम्हाला भरपूर फुलं हवे असेल तर थोडंसं शेणखताचा, सेंद्रिय खताचा वापर करा झाडे लावताना, कटिंग लावताना. तुमच्या जवळपास कुठे असेल तर तिथून लावा, नाहीतर नर्सरीतून घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला आवड असेल तर. याची जी मुळं आहेत ना ती खूप मोठी नसतात, छोटी छोटी असतात. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही छोट्या प्लांटमध्ये, छोट्या पाण्याच्या बॉटलमध्ये, कशात पण तुम्ही लावू शकता. छान ग्रो करतात, छान दिसतात. तुम्हाला कुठले Plant आवडते?
9th ओ क्लॉकचं Plant आहे ते आणि छानपैकी फुलं वगैरे आले, सुंदर दिसत आहेत. यामध्ये भरपूर कलर्स वगैरे आहेत वेगवेगळे. आता सध्या फुलांचा भरपूर सीझन आहे. मी डिसेंबर महिन्यात कटिंग लावल्या होत्या, आता छान ग्रो झाल्या आहेत. 2-2 3-3 फुलं पण यायला लागले आहेत. भरपूर अशा कळ्या आल्या आहेत. तुम्हाला जर लावायचं असेल तर कटिंगद्वारे तुम्ही लावू शकता. खूप छान दिसतं. आणि झाडांचं कसं आहे ना, आपण जसं जीव लावला ना तसं झाडं बहरतात, तशी झाडांची ग्रोथ होते, वाढ होते, छान वाटतात, सुंदर दिसतात. जसं तुम्ही जीव लावला तसं ते झाडाला पण आपली भावना, आपल्या काही गोष्टी कळतात. तुम्ही झाडांना मायेने जवळ जाऊन हात लावा, ते पण सुंदर बहरतात, आपल्याला भरपूर काही देतात. असं नाही की आपणच झाडं लावतो, आपणच काळजी घेतो, पण त्यांच्याकडून उलट शिकलं पाहिजे. ते पण आपल्याला भरपूर अशा गोष्टी देतात, कुठलाही हेतू न ठेवता. फुलं, फळं, सावली सगळ्याच गोष्टी मिळतात. झाडांवर सुद्धा आपण एक निस्वार्थ प्रेम जर केलं ना तर त्यांच्याकडूनही भरपूर गोष्टी मिळतात आपल्याला. त्यांच्याकडून आपण खूप काही शिकलं पाहिजे. तुमच्याकडे कुठले कुठले Plants आहेत, कुठले Plants लावायला आवडतात, कुठले फुलं जास्त आवडतात, नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला पण तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला भरपूर असे वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. वेगवेगळ्या झाडांबद्दल काही माहिती हवी असेल तर तीही नक्की माझ्या चॅनलला जाऊन तुम्हाला माहिती मिळेल. झाडाची माती कशी बनवायची, काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, कुठलं खत द्यायचं, कुठलं कीटकनाशक फवारायचं, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत मी डिटेल्समध्ये.
तुम्हाला जर Plant गार्डनिंगची आवड असेल, तुमच्याकडे पण गार्डनिंग तुम्ही केलेली असेल किंवा कुठली झाडं वगैरे लावलेले असतील, आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये सगळेच बिझी असतात, कुणालाही वेळ नसतो. पण त्या सगळ्यांमधून वेळ काढून आपण स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आणि त्यातली त्यात आपली जी कुठली आवड आहे तीही आपण जोपासली पाहिजे. प्रत्येकाच्या आवडनिवडी वेगळी वेगळी असते. कुणाला फळझाडं फुलझाडं लावायला आवडतात, तर कुणाला कुठली कला आवडते, कुणाला स्वयंपाक आवडतो, कुणाला घर स्वच्छ ठेवायला आवडतं. प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीनुसार, आपल्या सवडीनुसार आपले छंद जोपासले पाहिजे. आणि तुमचंही जर चॅनल असेल यूट्यूबला तर मला नक्की सांगा, मी पण सबस्क्राईब करेल, तुम्हाला सपोर्ट करेल. तुम्हीही मला करा, मी पण तुम्हाला करेल. वाळून जातात बघा आता थोडंसं जास्त उन्हाचा पण प्रकार झाला का.